अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप अशी महत्त्वाची माहिती मिळणार आहे जी तुम तुम्हाला तुमच्या स्वामी सेवेत खूप उपयुक्त ठरणार आहे. आणि जोपर्यंत तुम्ही ही गोष्ट जाणून घेत नाहीत तोपर्यंत तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत, लक्षात ठेवा. आणि तुम्ही फक्त सेवा करत राहतात आणि तुम्हाला नेमकी बघा, बऱ्याच जणांचं कसं होतं, आता स्वामी सेवेत आल्यावर काही जणांना लगेच अनुभव येतात आणि काही जणांना लवकर अनुभव येत नाहीत. मग त्यांना असं वाटतं की आम्ही एवढी सेवा करतोय तरी आम्हाला अनुभव येत नाहीत, आमची इच्छा पूर्ण होत नाही. तर कुठेतरी बघा, आपल्याला ही गोष्ट माहीत नसते, आपण फक्त सेवा करत राहतो, त्यामुळे बऱ्याच जणांचा विश्वास सुद्धा डगमगायला लागतो. तर बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. जो कोणी स्वामी सेवा करतो त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला मला हे सांगायचं आहे की गुरुवारपासून, आता आजचा बुधवार आहे, बघा दर गुरुवारी तुम्हाला स्वामींची अशी एक सेवा करायची आहे जेणेकरून तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. बघा, त्याआधी मी तुम्हाला हे सांगते की आपण सेवा का करतो. आता रो रोजची आपण जी काही स्वामींची नित्यसेवा करतो, रोजचे तीन अध्याय वाचतो, अकरा माळी जप करतो किंवा आपल्या यथाशक्तीनुसार आपण जी काही स्वामींची नित्यसेवा करतो ती नित्यसेवा आपण रोज स्वामींची आठवण काढत काढत असतो. त्या नित्यसेवेमध्ये ती नित्यसेवा आपण आपल्या सेवेचा बॅलन्स वाढवण्यासाठी करत असतो, आपल्या समाधानासाठी करत असतो. आणि बघा, स्वामींची रोज आपल्याकडनं सेवा घडावी, स्वामी आपले गुरु आहेत, त्यांच्यामुळे त्यांची रोज आपल्याकडनं सेवा घडावी म्हणून आपण नित्यसेवा करत असतो. पण संकल्पयुक्त सेवा आपण का करतो? संकल्पयुक्त आपण कोणतीही सेवा करत असाल तुम्ही, संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, तर बघा, विशिष्ट दिवसांसाठी तुम्ही विशिष्ट सेवा करतात. जसं की तुम्ही संकल्प केला आहे अकरा दिवसांसाठी मी अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणार, हा जो संकल्प आहे याला संकल्पयुक्त सेवा म्हणतात. संकल्पयुक्त सेवा आपण का करतो? आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी. संकल्प आपण सोड, स्वामींपुढे आपण संकल्प सोडतो की स्वामी मी अकरा दिवसांसाठी अकरा वेळेस तारक मंत्र म्हणणार आहे, माझी ही ही इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा. याला म्हणतात संकल्पयुक्त सेवा. म्हणून आपण संकल्प करून स्वामींची सेवा करतो, कारण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण संकल्प करत असतो. आता बघा, कोणीही जेव्हा नवीन स्वामी सेवेत येतं तर काही जणांचं असं आहे की त्यांना म्हणजे एक दोन सेवा केल्या तर त्यांना लगेच अनुभव येतो, पण काही जणांचं असं आहे की त्यांना कितीही सेवा केल्या तरी त्यांना अनुभव येत नाही. त्यांच्या इच्छा आकांक्षा या उशिरा, म्हणजे अनुभव येतो पण त्यांना लवकर, जसा दुसऱ्यांना अनुभव लवकर आला तसं त्यांना लवकर अनुभव येत नाही. त्यामागचं कारण मी सांगते. बघा, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना, तर सगळ्यात आधी मी बऱ्याच वेळेस ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली आहे. आता जे कोणी माझे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे मी बऱ्याच वेळेस ही गोष्ट शेअर केली आहे. पण जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी आहेत आज त्यांच्यासाठी पुन्हा नव्याने मी ही सांगणार आहे. बघा, आपण स्वामींची जी कोणती सेवा करतो ती आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी करत असतो, संकल्पयुक्त सेवा. पण बघा, सगळ्यात आधी स्वामी सेवेत आल्यावर स्वामी काय काम करतात, आपले जे भोग आहेत ते स्वामी कमी करत असतात. आपल्या ज्या कर्माचे भोग आहेत, आपले जे भोगायचे आहेत ते कमी करत असतात. आपले प्रारब्ध स्वामी उजळत असतात. आता आपले कर्म हे मागच्या जन्माचे असू शकतात, या जन्माचे असू शकतात, या वर्तमान काळातले आपले जे काही कर्म आहेत ते असू शकतात. ते भोग स्वामी आपले कमी करत असतात. स्वामी आपलं हे काम सगळ्यात आधी करतात. बघा, कारण की जोपर्यंत आपले कर्म, आपले भोग जेव्हा भोगून होत नाहीत, आपले प्रारब्ध जोपर्यंत उजळत नाहीत, तोपर्यंत तुम्ही कितीही सेवा करा, संकल्पयुक्त करा, कशीही करा, तो पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही. कारण की आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले कर्म, आपले भोग आडवे येत असतात. लक्षात आलं? त्यामुळे स्वामी सगळ्यात आधी हेच काम करतात की आपले भोग कमी व्हावे, आपले प्रारब्ध उजळावे, यासाठी स्वामी सुद्धा बघत असतात, स्वामी सुद्धा आपल्यासाठी कष्ट करत असतात. पण आपल्याला त्यांना साथ देणं मग तेवढं गरजेचं आहे. स्वामी सेवेत आपण जेव्हा येतो तेव्हा पहिल्याच दिवसापासून आपले कर्म चांगले, आधी जे आपले कर्म कसेही असू द्या, चांगले असो वाईट असो, आधीच जाऊ द्या, पण जेव्हापासून आपण स्वामी सेवेत येतो तेव्हापासून आपले कर्म आपल्याला चांगले ठेवायचे आहेत, लक्षात घ्या. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, ज्या दिवसापासून आम्ही आपण स्वामी सेवेत येतो, आता तुम्ही कधीपासून स्वामी सेवेत आलेला असाल मला माहीत नाही, पण तुम्ही जेव्हापासून हा व्हिडिओ तुमच्यासमोर येईल, तुम्ही जेव्हा ऐकाल तेव्हापासून तुम्ही स्वतः विचार करा आणि त्या दिशेने तुम्ही कार्य करा. बघा, आपले कर्म आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहेत. आता कर्म स्वच्छ ठेवणं म्हणजे दुसऱ्यांविषयी आदराची भावना, दुसऱ्यांविषयी चांगलं बघण्याची ताकद आपल्या मनामध्ये असली पाहिजे. दुसऱ्यांचं चांगलं व्हावं यासाठी आपण आपल्या मनात एक आपण स्वामींकडे प्रार्थना केली पाहिजे की त्याचं चांगलं होऊ दे. दुसऱ्यांना सेवा सांगण्याचं कार्य आपण केलं पाहिजे की दुसऱ्याचं कुठेतरी चांगलं व्हावं. आता हा दुःखित आहे, त्याला काहीतरी आपल्याला मार्ग दाखवायचा आहे, त्याला स्वामी सेवेचा मार्ग दाखवा. दुःखितांना मदत करा, गरजू लोकांना मदत करा. हे आपले कर्म आपल्याला स्वच्छ ठेवायचे आहेत.
बघा, आपण आपले कर्म स्वच्छ ठेवून स्वामींची सेवा करतो ना निस्वार्थी मनाने, तेव्हा आपल्या इच्छा पूर्ण होतात. आता निस्वार्थी मनाने सेवा करायची म्हणजे काय? बघा, संकल्पयुक्त आपण सेवा करतो ती एक कुठेतरी स्वार्थी सेवा आहे असं मला तरी वाटतं. कारण की संकल्प आपण करतो, आपण आपली इच्छा सांगतो आणि स्वामींना आपण म्हणतो की मी एवढ्या एवढ्या दिवसांसाठी स्वामी तुमची ही सेवा करणार. त्यात कुठेतरी आपला स्वार्थ आहे, आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी आपण तो संकल्प सोडत असतो. पण मला एक सांगा की आपण स्वामींसाठी नेमकी काय करतो? आपण स्वामींसाठी कोणती सेवा करतो की जी फक्त स्वामींसाठी आहे, त्यात मला काही नको स्वामी, असं आपण कधी स्वामींसाठी सेवा केलेली आहे का? का अजूनही तुम्ही अशी सेवा सुरू करू शकता जी फक्त आणि फक्त स्वामींसाठी आहे, ज्यात मला काही नको स्वामी, माझी कोणतीही इच्छा नको, मला काहीच नको. तुम्हाला मी एक सांगू का, माझं एक सिक्रेट आहे, म्हणजे तुम्हाला मी आज सांगते की मी स्वामींना आता मी स्वामींकडे जी, जी काही कोणती सेवा करते ना त्यात मी कधीही संकल्प करत नाही. मी स्वामींना फक्त सांगते की मी स्वामी मी आजपासून ही सेवा करणार आहे. मी त्यात स्वामींना काही मागत पण नाही आणि संकल्पसुद्धा स्वामींकडे सोडत नाही. मी फक्त सेवा माझी पूर्ण करते, पूर्ण प्रा-, प्रामाणिकपणाने पूर्ण करते, पूर्ण श्रद्धेने विश्वासाने पूर्ण करते. स्वामींना मी स्वामींना म्हणते की स्वामी मला तुम्हाला द्यायचं असेल तर द्या, ती गोष्ट नाही तर नका देऊ. म्हणजे माझी काही इच्छा नसते त्या सेवेमध्ये, मी संकल्पच सोडत नाही. पहिली गोष्ट, मी कोणतीही आता जी काही सेवा मी कोणतीही करते विशिष्ट दिवसांसाठी, त्यात मी कोणताही संकल्प करत नाही. पण बघा, मी संकल्प जरी करत नाही तरीसुद्धा मी त्याचे जे काही नियम आहेत ते मी पाळते आणि त्याचप्रमाणे मी ती जी काही सेवा आहे ती मनापासून पूर्ण श्रद्धेने करते आणि प्रामाणिकपणाने खंड न पडू देता ती सेवा पूर्ण करते. आणि तुम्हाला मी सांगते, त्या सेवेचे मला इतके अनुभव येतात ना, कारण की ती एक सेवा निस्वार्थी आहे जी फक्त आणि फक्त आपण स्वामींसाठी केलेली आहे. आता मी तुम्हाला नाही म्हणत की तुम्ही संकल्प न करता तुम्ही कोणतीही सेवा करा. बघा, प्रत्येकाच्या आपापल्या सांसारिक अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहे, आपल्याला त्यातून बाहेर पडायचं आहे, त्यामुळे आपण स्वामी सेवेचा मार्ग निवडलेला आहे. अर्थात संकल्प करणं काही वाईट गोष्ट नाही. माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपल्याला प्रत्येकाला संकल्प करून आपण सेवा करतो आपल्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी. अवश्य तुम्ही संकल्प करा, संकल्प करून तुम्ही अवश्य सेवा करा. पण त्याचबरोबर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही स्वामींसाठी अशी एक तरी सेवा करा जी फक्त आणि फक्त स्वामींसाठी असली पाहिजे, त्यात तुमचा काहीही त्यात तुम्हाला काही नको, जी निस्वार्थी सेवा असली पाहिजे. ती सेवा म्हणजे तुम्ही दर गुरुवारी स्वामींसाठी एक सेवा तुम्हाला करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला पूर्ण वाचायचा आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल ताई आम्हाला गुरुवारी वेळ नसतो, मग आम्ही रविवारी केलं चालेल का? हो, जे ज्या कोणी सेवेकरी ताई दादा हे जॉब करतात, बाहेर कुठे कामाला जातात, त्यांना रविवारी सुट्टी असते, रविवारी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आठवड्यातून एक दिवस असा निवडायचा की फक्त मला ही सेवा स्वामींसाठी करायची आहे. आता बघा, तुम्हाला रोज स्वामींसाठी सेवा करायची आहे.
तर तुम्हाला मी सांगते की तुम्ही रोज स्वामींसाठी अकरा माळी जप करू शकता. स्वामींसाठी तुम्ही एक माळ किमान घेऊ शकता, तो जप फक्त स्वामींसाठी असला पाहिजे. बघा, नामस्मरणामध्ये सुद्धा खूप मोठी ताकद असते, पण ती सेवा फक्त आणि फक्त स्वामींसाठी असली पाहिजे. आठवड्यातून एक दिवस असा ठेवायचा. आता रोज आपल्याला शक्य होत नाही की आपण पूर्ण ग्रंथ वाचू किंवा रोज नित्यसेवा आपण करतो, आपल्या नित्यसेवा आपण करत असतो, त्यात काही शंका नाही, पण रोज प्रत्येकाला वेळ मिळेलच असं नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आठवड्यातून एक दिवस असा ठरवायचा की ज्या दिवशी आपण जी काही सेवा करू, तुम्ही तुमच्या मनाने ठरवा तुम्हाला कोणती सेवा स्वामींसाठी करायची आहे. ती सेवा फक्त आणि फक्त स्वामींसाठी असली पाहिजे, एवढं लक्षात घ्या. त्यात कोणताही संकल्प करू नका, त्यात स्वामींना काही मागू नका, स्वामींवर सगळं सोडून द्या. स्वामी तुम्हाला मला जर ही गोष्ट द्यायची असेल तर द्या, नाही तर नका देऊ. मी माझी सेवा करण्याचं काम मी करणार, मी सेवा करणार, तुम्हाला काही द्याय काय द्यायचं काय नाही हे तुम्ही ठरवा. बघा, जेव्हा आपण निस्वार्थी मनाने स्वामींची सेवा करतो तेव्हा आपले प्रारब्ध उजळत असतात, तेव्हा आपले भोग हे जास्त प्रमाणात कमी होत असतात आणि आपले त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा आपल्याला चांगले ठेवायचे आहे. नाही तर आपण स्वामींसाठी सेवा करतोय पण आपले जर कर्म वाईट असतील तर त्यात पण काही फायदा होत नाही. आपल्याला आपले कर्म चांगले ठेवून आपले जर प्रारब्ध उजळायचे असतील, कारण की जो पण तुमचे भोग कमी होत नाही, प्रारब्ध उजळत नाही, तो पण तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाही. म्हणून आधी प्रयत्न करायचा की आपले प्रारब्ध आपल्याला उजळायचे आहेत. लक्षात घ्या, प्रारब्ध जर आपले आपल्याला आपले जेव्हा भोग कमी होतात, आपले जेव्हा कर्माचा भोग जेव्हा आपण भोगून होतात ना आपले, त्यानंतर तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करा मनापासून, तुमच्या त्या इच्छा या त्वरित पूर्ण होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही मनात जरी आणलं तरी स्वामी तुमची ती सेवा, तुमची ती इच्छा पूर्ण करत असतात, ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली असेल तर. म्हणून लक्षात घ्या, प्रारब्ध उजळणं खूप महत्त्वाचं आहे, आपले भोग कमी होणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. स्वामी सगळ्यात आधी तेच काम करतात. आता बघा, कोणाचे प्रारब्ध हे वाईट असतात, कोणाचे प्रारब्ध हे चांगले असतात. आता कोणी जर नवीन स्वामी करी स्वामी सेवेत आला, आता एखाद्याला लवकर अनुभव येतो आणि एखाद्याला उशिरा अनुभव होतो. त्याचं कारण असं आहे की त्याचे कर्म, ज्याला लवकर अनुभव येतो त्याचे कर्म कुठेतरी चांगले होते, त्याचा भोग काही नव्हता, त्याला भोगायचे काही भोग नव्हते, म्हणून त्याच्या इच्छा आकांक्षा स्वामींनी लवकर पूर्ण केल्या. त्याची इच्छा जी काही असेल ती स्वामींनी लवकर पूर्ण केली. आता एखाद्याला जर उशिरा अनुभव येत असेल तर स्वामी प्रयत्न करत आहेत की त्याचे भोग कमी व्हावेत, स्वामी त्याला मार्ग दाखवत आहेत तुझे भोग कमी करण्यासाठी, म्हणून स्वामींनी त्याला सेवेत आणलेलं आहे. पण बघा, त्याचं सुद्धा काही कर्तव्य आहे की मला जर माझे भोग कमी करायचे असतील, माझं प्रारब्ध जर मला उजळायचं असेल तर मी स्वामींसाठी कोणती सेवा करू शकतो. तर बघा, तुम्ही स्वामींसाठी दर गुरुवारी किंवा तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही स्वामींसाठी स्वामी चरित्र सारामृत हा पूर्ण ग्रंथ वाचा, स्वामींसाठी अकरा माळी जप करा. जास्तीत जास्त स्वामींसाठी तुम्हाला जी कोणती सेवा करता येईल ती तुम्ही आठवड्यातून एक दिवस का होईना किमान करा. बघा, त्या त्यानंतर तुम्ही मला सांगा की तुमचं आयुष्य किती बदलून जातं. तुम्हाला खरंच मी सांगते, तुम्हाला विश्वास बसणार नाही की माझ्याकडे मी कसा होतो आणि काय झालो. स्वामी तुम्हाला एवढं भरभरून देतात ना. बघा, आपण स्वामींकडे एक छोट्या गोष्टीची अपेक्षा करत असतो, पण स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. त्याचं कारण हेच आहे की स्वामींना आपली सेवा आवडत असते, स्वामींना आपण जवळ असतो आणि आपले प्रारब्ध हे उजळलेले असतात, आपले भोग कमी झालेले असतात आणि म्हणून स्वामी आपल्याला देत असतात. बघा, जोपर्यंत आपल्या कर्माचे भोग आपल्याकडनं सुटत नाहीत तोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि स्वामीसुद्धा त्यासाठी काहीच करू शकत नाही, कारण की ते कर्म आपलेच आहेत आणि कर्माचं फळ आपल्याला भेटणारच आहे. म्हणून कर्म चांगले ठेवा, कारण की कर्म चांगले नसतील तर स्वामीसुद्धा आपली इच्छा कधीच पूर्ण करू शकत नाही, लक्षात घ्या. ते सुद्धा बांधील असतात, त्यांना आपल्या भक्तांचे जर कर्म चांगले असेल, त्याची सेवा प्रामाणिक असेल तर स्वामी त्यांना लगेच अनुभव देतात, पण त्याचे कर्म वाईट असेल तर स्वामीसुद्धा काहीच करू शकत नाही. म्हणून आपले कर्म चांगले ठेवून स्वामींसाठी तुम्हाला ही एक सेवा करायची आहे. आता तुमच्या मनाने तुम्ही ठरवा की तुम्हाला स्वामींसाठी काय करायचं आहे, पण जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. मी तर म्हणते तुम्ही दर गुरुवारी किंवा तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही स्वामी चरितसारामृत हा पूर्ण ग्रंथ फक्त स्वामींसाठी वाचा. ही एक सेवा तुम्ही निस्वार्थी भावनाने स्वामींसाठी करा. बघा, तुम्हाला काहीच दिवसामध्ये तुम्हाला इतका बदल तुमच्या आयुष्यामध्ये जाणवेल ना, तुम्ही कधी त्याचा विचारही केला नसेल. हा माझा शब्द आहे. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.